सध्या मराठा आरक्षण आणि obc आरक्षण मुद्द्याने महाराष्ट्र पेटला असून obc नेते माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ हे मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्याच्या विरोधात आहेत. मात्र मराठा समाजाला आरक्षण मिळावे याच्या समर्थनात असून छगन भुजबळ यांच्या भूमिकेला समर्थन देण्यासाठी रविवार दिनांक दहा डिसेंबर रोजी सिन्नर शहरात समता परिषद तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप व महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पूजा आहेर यांच्या नेतृत्वाखाली सिन्नर बस स्थानक परिसरातील महात्मा ज्योतिबा फुले पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून कॅन्डल मार्च काढण्यात आला.
भुजबळ साहेब आगे बढो, हम तुम्हारे साथ है. एकच पर्व, obc सर्व. जय ज्योती, जय क्रांती.
अशा घोषणा देत ही कॅन्डल मार्च गावठा नेहरू चौक, नवा पूल, गणेश पेठ मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौकात नेऊन तेथील शिवराय यांच्या पुतळ्यास अभिवादन करून ह्या रॅलीचे वावी वेस परिसरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून सांगता करण्यात आली. यावेळी समता परिषदेचे तालुका अध्यक्ष राजेंद्र जगझाप यांसह महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, राजेंद्र भगत, मेघा दराडे, जयश्री पवार, संदीप भालेराव, निवृत्ती पवार, विशाल चव्हाण, संदीप लोंढे, सुनील दातरंगे, भगीरथ माळी, डॉक्टर संदीप लोंढे, दीपक श्रीमाळी, ज्ञानेश्वर लोणारे, राजेंद्र माळी, एकनाथ खर्जे, भारत हटकर, दीपक सुडके, लक्ष्मण बर्गे, विलास दराडे, दिगंबर पगार, रुबीना सय्यद, मोनाली जाधव, लक्ष्मी पवार, आफरीन शेख, माया घोडेराव आदींसह obc बांधव व समता परिषद कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी अनेकांनी आपल्या मनोगतातून आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केल्या. SCN न्यूजसाठी ऋषिकेश घोलप.
मध्ये सर्व obc समाज बांधवांनी आपल्या देशाचे नेते आदरणीय भुजबळ साहेब यांच्या भूमिकेला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही कॅन्डल मार्च आम्ही इथे काढलेला आहे. obc मधून मराठा समाजाला आरक्षण देऊ नये, मराठा समाज आमचा मोठा भाऊ आहे, त्यांना स्वतंत्र आरक्षण द्यावं, ही भुजबळ साहेबांची आणि समस्त obc बांधवाची मागणी आहे. या भुजबळ साहेब जे जे संघर्ष करत आहेत त्या संघर्षाला पाठिंबा देण्यासाठी आज आम्ही सिन्नरमधून अखिल भारतीय महात्मा समता परिषद सह सर्व obc संघटना, सर्व पक्षीय obc बांधव या ठिकाणी सामील झालो आहोत. आणि आम्ही भुजबळ भुजबळ साहेबांना या निमित्ताने आम्ही पाठिंबा देऊन असं सांगू इच्छितो की साहेब, हा समस्त संपूर्ण बहुजन समाज तुमच्या पाठीशी आहे, तुम्ही संघर्ष करा, आम्ही तुमच्या सोबत आहोत. obc समाजाचे नेते आमदार गोपी गोपीचंद पडळकर साहेब यांच्यावर काल बॅड हल्ला करून त्यांच्यावर चप्पल फेक करण्यात आली आहे. चप्पल फेक करणाऱ्या झुंडशाहीचा आमच्या सिन्नरकरांच्या वतीने, सर्व obc बांधवाच्या वतीने, अखिल भारतीय महात्मा समता परिषद वतीने आम्ही जाहीर निषेध करतो. आणि पडळकर साहेब किंवा आपल्या obc नेते जेवढे नेते असतील यांच्यावर तुम्ही ज्या प्रकारे तुम्ही टीका कराल, ज्या प्रकारे तुम्हाला जशा तसं उत्तर मिळेल याची मी सर्वांच्या वतीने ग्वाही देतो.
आज आमचा मराठा समाज जो आहे तो मोठा बंधू आहे आमचा obc समाजाचा. पण आरक्षणाचा जे काही चुकीचे समज जे आहे, गैरसमज जे आहे ते भुजबळ साहेबांनी स्पष्ट केलेले आहे. पण भुजबळ साहेबांमागे सगळा उमी obc समाज जो आहे तो पूर्ण ताकदीनिशी उभा आहे आणि पडळकर साहेब यांच्या सुद्धा पाठीशी उभा आहे. धनगर समाज कुणी असो, कुणीही असो, चप्पल बुटवाला असो, कुणी को, कोणताही समाज असो, नावी असो, कुणी असो, सगळं सुतार नावी सगळे आपल्या बरोबर आहे. सगळ्या obc समाजांनी आज सिन्नर ता-, तालुक्यात भव्य असा, अ, कॅन्डल मार-, मार्च काढलेला आहे. त्या निमित्ताने भुजबळ साहेबांना सगळ्या obc समाजाचा जाहीर पाठिंबा आहे.
आज सिन्नर तालुक्यातून सर्व obc समाज, भुजबळ साहेबांना मानणारा सर्व समर्थक, आम्ही क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्यापासून कॅन्डल मार्च काढला. मला एकच सांगायचंय, मी लहानचा मोठा माझा मोठा भाऊ मराठा समाज, आमच्या दोन्ही समाजामध्ये द्वेष निर्माण होऊ नये, गैरसमज निर्माण होऊ नये अशी माझी विनंती आहे. पण भुजबळ साहेब आज टोटल देशाचे नेते आहेत. भुजबळ साहेबांनी या obc समाजासाठी सर्वप्रथम आवाज उठवला, नंतर बाकीच्या नेत्यांनी आवाज उठवला. भुजबळ साहेबांना काय गरज आहे? आज शहात्तर वर्षाचा माणूस, अहो आपले आजोबा सुद्धा एवढे वयातले नसतील, या माणसं शहात्तर वर्षाचा माणूस रात्रंदिवस obc साठी गावोगाव फिरतो, पुऱ्या महाराष्ट्राचा दौरा करतोय. आपण सगळ्यांनी याचे लिहितलं पाहिजे. आपण साधं कॅन्डल मार्चला सुद्धा येऊ शकत नाही, आपण समर्थ येऊ शकत नाही. आपण आपल्या सर्वांनी ताकद लावली पाहिजे. आपला कुठल्याही समाजाला विरोध नाही. मराठा समाज आमचा भाऊ आहे, शेवटपर्यंत राहील. काल होता आज आहे. आमची एवढ्याच विनंती. भुजबळ जसं पडळकर साहेबांनी सांगितलं, पंकजाताई सुद्धा आहे, सर्व आहे, जानकर साहेब, शेंडगे साहेब, टोटल सर्व. आणि माझी परत एकदा सांगतो, सगळ्या समाज बांधवांना सांगतो आणि सर्व समाज obc बांधव टोटल पार सुतार महार चांभारापासून नाव्यापासून सर्व समाज obc समाज एकत्र आहे. आम्हाला आम्हाला समाजा समाज द्वेष निर्माण करायचा नाही. आमचा तो भाऊ, त्या आमच्या भावाला आरक्षण मिळालं पाहिजे, कारण आम्ही आम्हाला माहिती आहे काय सगळे श्रीमंत नसतात. आमची ती इच्छा आहे, फक्त OBC ला आरक्षण धक्का नाही लागला पाहिजे, एवढी आमची इच्छा आहे. आणि ही भुजबळ साहेबांच्या भुजबळ साहेबांना सर्वांनी पाठिंबा द्यावा. भुजबळ साहेबांच्या मागे सगळ्यांनी ताकदीनं खंबीरपणे उभं राहावं अशी माझं एक obc बांधव, एक समता सैनिक म्हणून माझी तुम्हाला सर्वांना विनंती. परत एकदा आपण इथं आलात, ओबीसी भुजबळ साहेबांना पाठिंबा दिला, इथून पुढे भुजबळ साहेबांना सर्वांनी साथ द्या अशी विनंती करतो. जय ज्योती, जय क्रांती.
obc मेळाव्याचा जो कॅन्डल मार्च आज संध्याकाळी आयोजित केलेला होता, त्या obc मेळाव्यासाठी सर्व स्तरातील obc बांधव एकत्रितरित्या येऊन आज या आरक्षण बचावाचा या ठिकाणी सगळ्यांनी तीव्र असा आरक्षण बचावाचा असा तीव्र हे केलेला आहे, विरोध केलेला आहे.
obc समाजाचे दैवत मुंडे साहेबांनी या आरक्षणासाठी फार मोठं मोलाचं योगदान दिलेलं आहे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून भुजबळ साहेब असतील, पडळकर साहेब असतील, जानकर साहेब असतील, शेंडगे साहेब असतील यांनी पुढे यापुढेही एक धुरा समर्थपणे सांभाळीत आहे आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण obc समाज एकत्रितरित्या या obc समाज एकत्रित आरक्षण त्यांचं अबाधित राहील यासाठी प्रयत्न करत आहे आणि त्यांच्या प्रयत्नांना आम्ही सर्वजण एकत्रित पाठिंबा देतोय. आमच्या पंकजाताई त्यांच्या लढ्यामध्ये समर्थपणे त्यांच्या बरोबरीने साथ देत आहे. संपूर्ण obc समाज हा त्यांच्या बरोबर राहील असं मी या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी जाहीर करतो.
जय क्रांती. आज आम्ही हा कॅन्डल मार्च काढलेला आहे सकल obc समाजाने. तो फक्त आणि फक्त जो आमचं आरक्षण आहे त्याच्यावर दुसरे व्यक्ती कोणीतरी म्हणजे अतिक्रमण करायचा प्रयत्न करतोय. आम्ही त्या अतिक्रमण थांबवण्यासाठी, कारण की समोरच्याचे हाल होणार आहे, आमचे हाल होणार आहे, आमचा कोणाच्या आरक्षणाला अजिबात विरोध नाहीये, पण काही संस्कृती सोडलेल्या लोकांनी लोकांना इन्फ्लुएन्स करून जे काही मार्गदर्शन चुकीचं करतायत त्याच्यामुळे आमच्या आरक्षणावर, आमच्या लोकांवर खूप जास्त परिणाम होणार आहे. त्यासाठी आम्ही आमचे एकमेव obc चे नेते छगन भुजबळ साहेब यांच्या समर्थनार्थ हा कॅन्डल मार्च काढला आहे. माझं सकल obc समाजाला एवढंच एक आव्हान आहे सगळ्यांना की सगळ्यांनी असंच एकत्र यावं, साहेबांना समर्थन द्यावं आणि आपलं आरक्षण वाचवावं.
आज या ठिकाणी सकल obc समाजातर्फे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषद, त्याचप्रमाणे सर्व सकल समाजा समाजातर्फे या कॅन्डल मार्चचा या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं. आणि जी या ठिकाणी भुजबळ साहेब असतील, प्रकाश शेंडगे साहेब असतील, पंकजाताई मुंडे असतील, जानकर साहेब असतील, पडळकर साहेब असतील, या सर्व सकल obc समाजाच्या नेत्यांनी जी काही भूमिका घेतली आहे त्या भूमिकेचं समर्थन करण्यासाठी आज हा कॅन्डल मार्च या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. आणि जी काही आरक्षणावर या ठिकाणी गदा येऊ पाहते ती गदा येऊ नये, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, परंतु ते या बावन्न टक्क्याच्या व्यतिरिक्त समा मराठा समाजाला आरक्षण द्यावं ही सर्व मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे, देशाच्या पंतप्रधानांची पण तीच भूमिका आहे आणि उपमुख्यमंत्र्यांची पण तीच भूमिका आहे, सर्व मराठा नेत्यांची सुद्धा तीच भूमिका आहे. तीच भूमिका या ठिकाणी भुजबळ साहेबांनी मांडलेली आहे. त्या भूमिकेला समर्थन करण्यासाठी आज या ठिकाणी हा मोर्चा कॅन्डल मार्च आयोजित करण्यात आलेला होता. तरी बाबासाहेबांनी जे आरक्षण या ठिकाणी घटनेच्या माध्यमातून सर्व सकल समाजाला या ठिकाणी अठरा पगड जातीला या ठिकाणी आरक्षण दिलेलं आहे, एस टी असेल, एस सी असेल, या सर्व समाजाचं आरक्षण अबाधित ठेवून मराठा समाजाला अतिरिक्त आरक्षण देण्यात यावं अशी ही जी भूमिका सकल obc समाजाने घेतलेली आहे त्याची अंमलबजावणी या ठिकाणी करण्यात यावी. आणि जी काही जनगणना या ठिकाणी देशात प्रलंबित आहे ती जनगणना या ठिकाणी जा या ठिकाणी जातनिहाय जनगणना झाली पाहिजे आणि त्या जनगणनेच्या आधारे या ठिकाणी आगामी काळात जिसकी संख्या जितनी है उनकी संख्या वैसा आरक्षण या ठिकाणी मिलना चाहिए, ऐसा भुजबळ साहब भुजबळ साहब आणि सर्व obc समाज या ठिकाणी मागणी करतोय. ती जनगणना या ठिकाणी करण्यात यावी अशी आजच्या या निमित्ताने या ठिकाणी मागणी करतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री भुजबळ साहेब यांच्या अध्यक्षतेखाली आपण इथे सर्व जमलेलो आहोत. माझी सर्वांना एकच कळकळीची विनंती आहे की साहेबांनी जो संघर्ष, जो लढा सुरू ठेवला, आतापर्यंत आपल्याला कोणालाच कधी या संघर्षाची वेळ आपल्यावर कोणावरच आली नव्हती. का तर फक्त भुजबळ आणि भुजबळ साहेबांमुळं. ते फक्त एकट्याच्या स्वतः स्वतःसाठी लढत नाही, त्यांच्या कुटुंबावर आणि त्यांना किती धमक्या येतात, कोण अश्लील भाषेत शिवीगाळ करतं, ते सर्व सहन करून ते आपल्यासाठी obc समाजासाठी लढा देत आहेत. त्यासाठी माझी सर्वांना विनंती आहे की प्रत्येकाने गावोगावी, खेडोपाडी सर्व आपल्या समाज बांधवांना एकत्रित करून यानंतर मोठ्यात मोठा आपण संघर्ष आंदोलन उभे करू. थांबते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय ज्योती, जय क्रांती.